राजसाहेबांनी नऊ तारखेला मुंबईमध्ये जे काही वर्धापन दिनाची नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सभा झाली, त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा मोदीजींना आणि महायुतीला दिला. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये आम्ही जे ठाकरे साहेब या ठिकाणी आलेत आणि आज आमची त्यांची भेट झाली, मी त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. ते असतील आणि आमचे शहरातले मनसेचे सर्व नेते आहेत, बाबूजी आहेत, वागसकर आमचे साईनाथ भाऊ आहेत, मागे बाळा शेडगे आहेत, रणजित दादा शिरोळे आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत यांच्यासमेत आमची आत्ता एक चांगली भेट झाली. अमित साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, आमची सगळी मंडळी आम्ही स्वतः ताकदीनं तुमच्या मागे उभे राहणार आहोत. आणि त्यामुळे आम्हालाही आज एक अधिक आत्मविश्वास आमचा वाढला, आमचा विजय अधिक सोपा झाला, कारण स्वतः राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक संघटनात्मक वेगळी ताकद गेल्या अनेक वर्षापासूनची पुण्यामध्ये आहे आणि ही संघटनात्मक ताकद ही मनोमिलनच्या माध्यमातून आता सगळे आम्ही एकत्र काम करणार. मला असं वाटतं की निश्चितपणे या विजयाचा मोठ्या विजयामध्ये रूपांतर आता झाल्याशिवाय राहणार नाही. अमित साहेबांनी काही चर्चा आमची झाली आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, निवडणुकीची रणनीती काय असावी या संदर्भातही आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना शब्द दिलाय, विश्वास दिलाय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, आरपीआय आणि भारतीय जनता पार्टी हे अगदी एका दिशेनं एका दिलानं सगळे आम्ही काम करू आणि निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असा विजय या ठिकाणी आम्ही मिळवू.
पण म्हणजे पुण्यामध्ये साथ देणार आहात.
या ठिकाणी अमितजी ठाकरे साहेब आज पुण्याचे संघटक आहेत आणि ते आज स्वतःहून मुंबईवर पुण्यात आलेत आणि आमच्या सर्व शाखा अध्यक्षांपासून सर्व पदाधिकाऱ्यांशी ते बोलतात आहे आणि स्वतःहून ते येऊन सगळ्यांशी बोलून ज्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, त्याच पद्धतीने आज पुणे शहरात हे भाजपचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणी राज अमित साहेबांना भेटायला आले आणि आम्ही सगळ्यांना सांगितलंय की आपले शहर अध्यक्ष असतील, उपशहर अध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष ज्या पदाधिकारी असतील यांना सन्मानाने या ठिकाणी वागणूक देऊन सन्मानाने हा आपल्याला सगळा प्रचार करायचा, महायुतीचा प्रचार करायचा आहे. त्यामुळे अमित साहेबांनी आज सगळ्यांशी चर्चा केली आणि अमित साहेबांनी स्वतः सांगितलंय की आपण या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असेल यांचा प्रचार करायला हरकत नाही.